श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य, पवित्र आणि तेजस्वी संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या शुभ भाग्याचे लक्षण आहे. जर तुम्ही हा शेवटपर्यंत ऐकत राहिला तर तुमच्या जीवनातील कलह, द्वेष, राग, लोभ आणि त्रास निघून जाण्यास तुम्हाला मदत मिळेल. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असू शकतात, कारण देवानी पाठवलेला हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्यासाठी शुभ काहीतरी येत आहे. ती एखादी आनंदाची बातमी असू शकते किंवा तुमच्या कार्यात मिळणारे मोठे यश असू शकते किंवा तुम्हाला हवे असलेले प्रेम, आपुलकीची भावना किंवा आनंदाची वार्ता असू शकते. जेव्हा तुम्ही जे काही आकर्षित करता, तुम्ही जे काही देवापुढे प्रार्थनेद्वारे मागू इच्छिता, तुम्हाला तेच मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही, त्याला माझा दिव्य प्रकाश प्राप्त होतो. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात, तुझ्या आयुष्यात तू कित्येकदा खूप काही नकारात्मक विचार करतोस, ते तुला देखील कळत नाही. इतके नकारात्मक विचार तू तुझ्या आयुष्यात भरलेले आहेत. मग ते कुठे रिकामे करायचे, कुठे त्यांना सोडून द्यायचे, हे तुम्हाला समजायला हवे. देव म्हणतात, तीच समज देण्यासाठी मी तुझ्यापर्यंत हा संदेश देत आहे. बाळा, कधीकधी तुमच्या मनात येईल तसे तुम्ही काही करू इच्छिता, पण त्यानंतरचे परिणाम तुम्ही अनुभवू शकत नाही, कारण देव तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवतात आणि तुम्हाला स्थिर जीवन, आनंद आणि खूप काही विपुलता, भरभराट देण्यासाठी येत असतात. जर तुम्ही ते स्वीकार करत असाल तर तुमचे कर्म अधिक खूप काही तुम्हाला देणार आहेत. देव म्हणतात, तुझी बाजू मी राखत आहे, मला माहीत आहे, पण तुझ्या मनाला वेढणारे ते नकारात्मक विचार तुला अगदी या क्षणाला सोडावे लागतील. बाळा, ते निरंतर येऊ नये म्हणून मी आज तुला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो, जसे की नामस्मरण करणे, भगवंताचे ध्यान चिंतन करणे आणि सर्व काही गोष्टी भगवंताच्या स्वाधीन करणे. जर तुम्ही हे केले तर तुम्ही तुमच्या नकारात्मक ऊर्जेला कायमचे घालवू शकता. कधी कधीच ते तुमच्याजवळ विचारांच्या रूपात येऊ शकतात, पण ते देखील तुम्ही त्यांना परतून लावू शकता. जर तुम्ही नामस्मरण केले तर तुम्ही काही काळातच पाहता की तुम्ही सकारात्मक होत आहात, तुमचे विचार परिवर्तित होत आहेत. बाळा, तुझ्यात आणि माझ्यात फक्त अंतर तेवढंच आहे जेवढं तू विचार करतोस. बाळा, कधीकधी तुझ्यासाठी माझे आशीर्वाद हे चमत्कारांपेक्षा अद्भुत असतात. जर तुम्ही काही गोष्टींचा विचार करत आहात तर त्या गोष्टींमध्ये चांगले विचार करा. मागील काळात ज्या काही घटना घडल्या त्या घटनांमधून फक्त शुभ घटना आठवण ठेवा, आनंद आठवण ठेवा आणि तो अधिक कसा वाढवावा याचा प्रयत्न करा. तुम्ही जर तुमच्या नात्यांमध्ये आनंदी असाल तर हे सर्वात तुमचे भाग्याचे चिन्ह आहे, कारण ज्यांना आपल्या नात्यांमध्ये आनंद प्राप्त होतो ते सौभाग्यशाली आहेत. ज्यांना ते जपता येते ते तर त्याच्याहून अधिक भाग्यवान आहेत. कारण नाते असणेच नाही तर नाते जपणे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. ज्यांना हे कळाले त्यांचे संपूर्ण जीवन आनंदी झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, कधीकधी तुम्हाला असे वाटू शकते की काही माझे नाते माझ्यापासून लवकरच दूर जावे किंवा ते माझ्यासाठी योग्य नाही, कारण कलह, वाद विवाद आणि काही अशा गोष्टी ज्यामुळे तुमच्या मनात त्यांच्याविषयी राग, संताप, द्वेष आणि खूप काही गोष्टी निर्माण होतात. कुणी कुणी नाते तुमच्याशी वैर करून बसतात तर कुणी तुमच्याजवळून काही हिरावून घेण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा तुमचे वादविवाद वाढू लागतात, घरातील संघर्ष, परिवारातील संघर्ष वाढू लागतो. त्या क्षणाला एवढेच करा, फक्त भगवंताच्या शरण जा, कारण भगवंतच तुमच्या भाग्यात चमत्कार लिहू शकतो. तुम्हाला जे काही हवे आहे ते फक्त भगवंताच्या व्यतिरिक्त स्वर्गातून येणारे आशीर्वाद फक्त देवच देऊ शकतो. तुम्ही तुमच्या आयुष्यात कुठली जागा भरायची आहे हे देवच ठरवणार आहे, कारण तुम्ही कुठल्याही नात्याचा कितीही राग द्वेष केला तरी ते नाते तुमच्याशी जुळलेले असताना त्याचा काहीतरी असा भाग आहे जो तुमच्याशी जुळलेला आहे. कधीकधी मागील जन्मांचे कर्म तुम्हाला काही त्रासदायक स्वरूपात या जन्मात नात्याच्या रूपात प्राप्त होतात आणि ते भोगल्या वाचून त्यातून सुटका होत नाही. पण हेही लक्षात घ्या की ते सर्व काही नियोजन काही काळापुरतेच असू शकते. म्हणून शांत राहा, आनंदी राहा, भगवंताच्या नामस्मरणात राहा. भगवंत तुमची काळजी करतो, भगवंत तुमच्यासाठी मार्ग मोकळे करतो आणि तुमच्या संकटांना तुमच्यापासून दूर ठेवतो. जर तुमचाही विश्वास दैवी शक्तीवर, भगवंताच्या आशीर्वादांवर असेल तर आत्ताच या संदेशाला एक लाईक करा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्याजवळून मी काही गोष्टी काढून घेत आहे. मग त्यात तुला त्रासदायक असणारे ते नातेही असू शकते, तुला खूप काही त्रास देणारे ते कार्य असू शकते किंवा तुम्हाला वेदना देणाऱ्या त्या काही रोगराई असू शकतात. जर तू मान्य करतोस की तू देवाकडे जे काही मागितले आहेस ते तुला मिळणारच, तर हा विश्वास निरंतर जागृत ठेव, कारण ते सर्व काही घडेल ज्यामुळे तुम्ही आनंद इच्छित आहात. देव तुमच्यासमोर आनंद देत आहे. ते सर्व काही खूप काही मोठ्या प्रमाणात तुमच्या पुढे येते, पण ते स्वीकारण्यासाठी तुम्हीही सज्ज हवेत. जर तुम्ही सज्ज असाल तर ते सर्व काही घडेल जे तुम्हाला हवे आहे. आनंद येत आहे, चमत्कार पाठवल्या जात आहेत. हे सर्व काही घडत असताना तुमच्या मार्गात अडथळे येणारच, कारण जीवन आहे तिथपर्यंत अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. पण अडथळ्यांचा सामना करत असताना देव तुमच्यासाठी अशा काही गोष्टी पाठवतो ज्यामुळे तुम्ही स्वतः सक्षम बनून ते अडथळे दूर करू शकता. तुम्हाला इतके सक्षमता, इतके वरदान प्राप्त होते ज्यामुळे तुम्ही देवाच्या आशीर्वादाने ते सर्व काही बाजूला करू शकता. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी मी घेत आहे. याचा अर्थ तुझ्या संकटांना मी परस्पर दूर लावत आहे असा होत नाही, तर तू लढाई करशील आणि जिंकशील, कारण तुला जिंकायचे आहे, तुला ही लढाई करायची आहे आणि त्यातून तुला मात नाही तर तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. जर तू यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्नरत आहेस तर यश हमखास तुलाच मिळणार आहे. कोणतीही चिंता करू नकोस, कारण तुझा देव तुझ्या निरंतर सोबत आहे. प्रत्येक क्षणाला देवाची मदत, देवाचे आशीर्वाद आणि देवाचे मार्गदर्शन तुझ्या सोबत चालत आहे. तुमच्यासाठी येणारा काळ खूप काही आनंद घेऊन येत आहे. त्यासोबत काही आनंदाच्या बातमी आहेत. तर कधी कुणासाठी मोठे यश आहे तर कुणासाठी भरभराट आहे. जे कोणी ज्या मनाने मला जे काही मागतात, प्रार्थना करतात, त्याचप्रमाणे त्यांना आशीर्वाद प्राप्त होतात. आज तू मला या संदेशाच्या माध्यमातून जे काही मागशील तेच मी तुला देणार आहे. बाळा, उशीर होण्याआधी तू हे ऐकले आहे. तू भाग्यशाली आहे, कारण तुझ्या जीवनातील आता जी आतुरता आहे ती पूर्ण केल्या जाणार, जी आशा आहे ती पूर्ण केल्या जाणार. तू यशस्वी होणार, तू त्या मार्गावर चालणार आणि मोठे यश प्राप्त करून तू तुझे सौभाग्य वाढवणार. बाळा, मी तुला आज वचन देतो, की हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभय वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारांचा सामना करावा लागत नाही. माझ्या दिव्य प्रकाशाने मी त्याला उज्ज्वल भविष्य आणि आनंद प्रदान करतो. तूही ते सर्व काही स्वीकार कर. आनंदी राहा, उत्साहित राहा. प्रत्येक क्षण हे आयुष्य तुमच्यासाठी आनंद देत आहे. त्या आनंदात राहा. देवाचे नामस्मरण करत राहा, कारण त्या भगवंतानेच तुम्हाला या पृथ्वीतलावर आयुष्य दिले आहे. आनंदाने जगा, सुखी राहा, तुमचे कल्याण होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही एकाग्रमनाने ऐकला आहे. यातील मिळणारे आशीर्वाद तुम्ही जर स्वीकार केले तर तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार घडतील, दैवी आशीर्वाद येतील आणि तुमच्या समस्या संपतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलीच्या सेवेत राहा, नाम जप करत राहा. सर्व काही चांगलंच होणार आहे. ही मनाशी खून गाठ बांधा आणि सर्व काही शुभ आकर्षित करा. हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. पहिल्यांदा चॅनलवर भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.